हाय, तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. ताईंनो, तुमच्यासोबत मी दुर्वाच्या शॉपिंगचा पण व्हिडिओ शेअर केला आहे, परत दुर्वाच्या बड्डेचा पण केला आहे आणि आता मी ना तुमच्यासोबत शेअर करते दुर्वाला काय काय गिफ्ट्स आलेत. इथं आम्ही एवढ्या लांब राहतो, आमचं कोणी हे नाही बरं का, पाहुणे नाहीत इथं, पण माझ्या ज्या काही फ्रेंड्स आहेत ना खूप चांगल्या, तर तेच आमचे पाहुणे आणि तेच सगळं आहे इथं आमच्यासाठी. तर काय काय आणले माझ्या फ्रेंडनी दुर्वासाठी गिफ्ट, तर चला आपण पाहूया. मी वाट पाहत होते यांची, हे बाहेर गेले म्हणे चिकन घेऊन येतो, तर काही आले नाही. म्हटलं तोपर्यंत तुमच्यासोबत शेअर करते हे, मग आल्यावर मी तुमच्यासोबत रेसिपी वगैरे शेअर करते. तर सो प्लीज माझे काही जुने व्लॉग पाहिले नसेल तर नक्की पहा, तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर एवढे गिफ्ट्स आलेत दुर्वाला. काय नाही ते दुखतंय त्यांनी लावून देते. तर एवढे सगळे गिफ्ट्स आलेत आणि ड्रेस आहेत, बाकीचे चॉकलेट्स वगैरे होते कॅडबरी सेलिब्रेशन, ते त्या दिवशीच खाऊन संपवले माहीनं. <laughs> लेकरं काही तसलं ठेवत नाहीत बघा. तर हे एवढे तुम्हाला दाखवते मी कोणी आणले. हो दुर्वा, सगळ्यात आधी हा तिच्या भार्गवीने आणला, माझी फ्रेंड आहे तिची मुलगी. आणि हा आणलाय ह्या वेळेस, पाठीमागच्या वेळेस ना त्यांनी तिने बड्डेलाच घातला होता तो ड्रेस आणला होता, एवढा सुंदर होता ना. हा पण छान आहे, पण तो स्पेशली त्यांनी तिच्या बड्डेसाठी घेतला होता. त्या म्हणल्या की तिचा बड्डे म्हणजे आमची बदली होईल, तर हा ड्रेस तुम्ही आमच्याकडून घाला, म्हणजे आम्हाला हमेशा आठवण राहील तिची. तर तो खूप सुंदर होता ड्रेस. आणि हा पण आहे, पण तो बड्डेला घेतला होता, तो तिने पाठीमागच्या वेळेस तिच्या बड्डेला घातला होता, खूप सुंदर होता. आणि हा पण सुंदर आहे. उद्यापासून रोज एक एक घालून बघूया आपण. <laughs> आणि दुसरा हा खूप सुंदर टी शर्ट आहे, मऊ आहे आणि पॅन्ट पण मला खूप आवडली. हे बघा, खूप छान आहे एकदम, म्हणजे कम्फर्टेबल घालण्यासारखं आहे. आणि ही आणली माझ्या फ्रेंडनी. आम्ही दोघी ना 8-9 वर्षापासून सोबत आहोत, म्हणजे या हिच्या दुर्वाच्या पप्पाची आणि त्या दादांची ओळख असल्यामुळे आम्ही फ्रेंड आहोत. पहिला आम्ही खूप सोबत राहायचो, आता तिनं पण घर घेतलं, मी पण घेतलं, तर असं बाजूला राहतो. आणि खूप सुंदर आणलाय बघा. आणि माझी जेव्हा डिलिव्हरी झाली होती ना ताईनं, मी खरं सांगते, एक बहीण कशी असते ना तसंच या सगळ्यांनी हे केलेलं, तसंच तिनं ना माझी डिलिव्हरी झाली होती ना, मला भेटायला आली होती, तर डिंकाचे लाडू आणले. थांब दुर्वा थांब, डिंकाचे लाडू आणले होते माझ्यासाठी, परत ब्लाऊज पीस आणला होता, अजून वरती काही पैसे पण होते आणि दुर्वासाठी ड्रेस आणि दुर्वासाठी पैंजण सुद्धा आणलं होतं. एवढं छान तिनं आणलं होतं ना, म्हणजे एक बहीण असती तर कसं आणलं असतं तसंच झालं. खूप छान वाटलं. Thank you Sneha. Thank you माऊला बोल. त्या दिवशीच तिनं तिचा ड्रेस पण घातला नाही का दुवा? हा बघा, हा आहे, इथंच राहते आमची माऊ नाही का दुर्वा? हा इथंच राहते, माऊने आणल्या. हा खूप सुंदर आहे बघा जॅकेट, कापड पण खूप हे आहे. त्यांनी पण दुर्वाच्या पहिल्या बड्डेला, तेव्हा तर मी काही ब्लॉग बनवत नव्हते, त्यांनी पण तेव्हा ना दुर्वासाठी जेव्हा दुर्वा झाली होती कपडे, शूज, टोपी खूप काही आणलं होतं. आणि नंतर तिचा एक हत्ती आहे तो पण आणला होता तिच्या पाठीमागच्या बड्डेला तिला खेळायला. तर खरंच खूप छान छान आणतात, अगदी असं बहीण असल्यासारखं, एकदम पाहुणे जवळचे असल्यासारखं. <laughs> ही पॅन्ट आहे त्याच्यावरची, थोडासा मोठा आहे पण बरं झालं. आता खूप सारे ड्रेस आलेत आणि तिचे पप्पा पण खूप सारे घेऊन आलेत ना, तर त्यामुळे आता मग हे नंतर घालण्यात येईल. खूप छान आहे हा पण ड्रेस. Thank you म्हण माऊ. माऊ thank you सगळ्या, माऊ thank you. अजून दाखवू ना, थांब. दुर्वाला असं घेऊन करावं लागतं, अजिबात करू देत नाही पोट्टी, ही पोट्टी अजिबात करू देत नाही. थांब ना, मध्ये मध्ये नको करून दिल्या. पुढचा आहे हा. हा ड्रेस ना रात्री काकांनी आणला तिला, त्या दिवशी आणला नव्हता पण रात्री आणला. आमच्या समोरच राहतात ना, त्यांच्याच जीवावर मी सोडून जात असते कधी बाहेर गेले भाजीपाला वगैरे आणायला, हे नसल्यावर तर. हा आहे आणि ही पॅन्ट आहे बघा, खूप सुंदर आहे हा पण ड्रेस, कलर पण खूप छान आहे याचा. आणि हा त्या दिवशी आम्ही घेतला होता, जो बर्थडेला घातला होता ना दुर्वानी तो, आणि हा घेतला होता. खूप असं कॉटनचा आहे, खूप मऊ वाटते ते. थोडासा आवाज येत असेल कारण की आमचं रस्त्यालाच आहे ना फ्लॅट, जास्त आवाज येतो. त्यावरचं हे आहे बघा. हे जॅकेट तर खूप वेगळं आहे, खूप मस्त आहे. कलर खूप आवडलं होतं मला हा, म्हणून घेतला बघा. असा आहे हा. लहान लहान मुलींचे किती छान छान ड्रेसेस असतात ना. दुवा काय करत तू? बर्थडे दुर्वाचा होता पण माहीसाठी पण 2 ड्रेस आणले, नाहीतर खूप रडली असती. 2 नाही आणि 2 तर आम्ही त्या दिवशी घेतले, पण बर्थडेच्या दिवशी हे बाहेर गेले होते ना थोडंसं सामान आणायला, तेव्हा तिला 3 टी शर्ट घेऊन आले, हिला दुर्वाला सुद्धा 3 टी शर्ट घेऊन आले, तरी रडत होती, म्हणे मम्मा माझ्या बर्थडेला कोणीच कपडे देत नाही. <laughs> म्हटलं तू लहान नाही आता, म्हटलं मोठी झाली. ही पॅन्ट आहे बघा तिची, खूप सुंदर आहे.
आणि हा ह्याच्यावरचा टॉप आहे आणि हा आहे जॅकेट. खूप सुंदर मऊ आहे, कम्फर्टेबल आहे. आता कसं दिवाळी दोघीला सुद्धा काहीच नाही घेणार, एवढे जास्त कपडे झाले दोघींना पण. पप्पांनी काय काय आणलं ते तर दाखवलंच नाही अजून, फक्त मैत्रिणीने काय काय आणलं तेच दाखवते. तिच्या पप्पाने सुद्धा खूप सारे ड्रेस घेतलेत त्यांना. कधी आपल्याला घ्या म्हणावं एवढे, अजिबात नाही. तर चला मी वाट बघायला, अजून पण हे आले नाही, मला बनवायचा आहे स्वयंपाक. 12:30 वाजत आलेत, यांच्या जीवावर उपाशीच बसावं लागेल. तर एका ताईंनी ना मला इंट्रो बनवायला सांगितलं होतं, तर ताई मी बनवते, थोडंसं वेळ द्या मला. आणि तुम्ही सांगितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद आणि असंच तुमचा सपोर्ट असू द्या. खूप छान वाटलं मला. 11:30ला गेले होते आणि आता 1 वाजून गेलेत, आत्ताशी आले आहेत. आणि कधी बनवायचं आणि कधी खायचं आता सांगा तुम्ही. दुर्वा उठून अजून एकदा झोपली. केस नाही त्याची काय कटिंग करायची असेल बरं. <laughs> किती वाजले?
काय सांगू आता, एवढं वेळ झालं काय.
काय नका सांगू, मुद्दाम उशीर करता.
तुझं पीठ बीठ सगळं सोबतच संपतंय.
मग काय संपताय तर काय 11 वाजता दिलं तुम्ही बघा,
ते नाही
1:30 वाजलेत. आता हे जिथून चिकन आणलंय ना त्यांनी भाजून आणि त्याला ते हळद आणि मीठ लावून देतात. तर याला फक्त मला ना आता कांदा आणि कोथिंबीर टाकून फोडणी द्यायची आहे. खूप साऱ्या ताई खात नसतील, व्लॉग पाहत असाल तर ताईंनो सॉरी, आम्ही खातो. तर चला जे खातात त्यांनी पहा रेसिपी. खूप सिंपल आहे, एकदा आमच्या पद्धतीने बनवून बघा, जास्त काही त्याला सामान लागत नाही. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा भाजलेला आणि टोमॅटो आणि थोडंसं खोबरं टाकते, जास्त काही नाही टाकत. आणि एकदा अशी सिंपल भाजी बनवून बघा, खूप जास्त चविष्ट लागते. कुकरमध्ये तेल घातले मी, थोडासा कांदा आणि ही कोथिंबीर. हे ना ते कोंबडीच आणली होती भाजून म्हटल्यावर एक पूर्णच घ्यावी लागते. तर त्यासाठी आता ह्याच्यात हळद आणि मीठ टाकलेलं, ह्याला फक्त फोडणी द्यायची आहे.
टोमॅटो आहे, कांदा भाजून घेतला आहे मी गॅसवरतीच. थोडीशी अद्रक, लसूण आणि ही तो कोथिंबीर धुवून घेतली आहे. एवढीच पेस्ट बनवायची आहे. कधी असं सिंपल बनवून बघा, खूप जास्त टेस्टी बनते भाजी. तर कुकरला 2 शिट्ट्या लावल्या आणि हे बघा चिकन सूप झालं होतं तयार. खूप जास्त टेस्टी होतं आणि आमच्याकडे ना असंच बनवतात आणि हे सूप खरंच खूप जास्त टेस्टी लागतं. तर यांना भाजी होईपर्यंत मी दिलं होतं सूप पिण्यासाठी. तर हा मसाला मी वाटून घेतला आहे ताईंनो आणि त्यात मी टाकणार आहे हा कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला आहे. हे आमच्याकडचं तिखट आहे थोडंसं आणि हे पण कोल्हापूरचाच मसाला आहे जे घरी बनवतात ते. हा चिकन मसाला आहे आणि हा आमच्याकडचा आहे. हे दोन आमच्याकडचे आहेत. तर चला आपण बनवूया. तेल गरम झालं इथं, असू द्या दिसते. आता यांनी मला तेलच टाकून नाही दिलं जास्त. चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घेते. इकडे थोडंसं खोबरं भाजून ठेवलंय. यांनी काही जास्त तेल नाही टाकू दिलं, ते मसाला भाजत नाही जास्त. आता हा मसाला टाकते जो मी काढून ठेवलाय ना तो. खोबरं टाकून घेतलं. खूप कमी तेल वापरून मी आता हे परतून घेतलंय बघा. आता ह्या टाकते चिकन. दुर्वाचं मध्ये मध्ये सुरूच असतं. याला ना खूप जास्त तेल सुटणार आहे, कारण की चिकनला खूप जास्त तेल होतं म्हणून यांनी नाही टाकू दिलं. बघा तरी पण तेल सुटलंय मस्त. आता मस्त तेल सुटलंय आणि आमची लाईटच गेली बघा. तर चिकन टाकलं यात आणि खूप मस्त तेल सुटलंय बघा. जास्त तेल टाकलं नव्हतं पण चिकनलाच तेल होतं म्हणून असं मस्त भाजी तयार झाली आहे बघा आपली. वरून कोथिंबीर टाकून घेते. चला तुम्हाला लेग पीस.
लाईट आली दुवा, लाईट आली. सांडलं खाली थोडंसं.
बस थोडी भाजी आता. ओके, बस झालं.
बाजरीची भाकरी आहे, चिकन, परत थोडंसं राईस बनवलंय. कशी झाली हो?
छान झाली. ओके, एक नंबर.
अशीच आवडते ना तुम्हाला?
या सगळ्या जेवायला. भाजी छान, मस्त भाजी झाली आहे. तुम्ही पण या जेवायला. आज सोनालीनं खरंच आज भाजी एक नंबर बनवली, मला आवडली.
सारखंच बनवते मी. मी चिकनची भाजी छानच बनवते.
छानच आहे ना? नाही
माझ्या भावाला आवडते, माझ्या काकाला आवडते, मला माझ्या स्वतःची भाजी आवडते खूप जास्त.
नाही, मला पण आवडते, मला पण भारी आवडते.
तर या सगळ्यांनी जेवायला. आणि ताईनो, व्लॉग आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया असंच पुढच्या छोट्याशा व्लॉगमध्ये. Bye bye.